बहुजन समाज पार्टीची आढावा बैठक पार पडली. देवळाली प्रवरा नगराध्यक्ष पदासाठी सौ. अश्विनी चंद्रकांत दोंधे यांना उमेदवारी जाहीर. अहिल्यानगर प्रतिनिधी. बहुजन समाज पार्टीची जिल्हा आढावा बैठक अहिल्यानगर शहरातील शासकीय विश्रामगृहात महाराष्ट्र राज्य प्रभारी रामचंद्र जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली पार पडली. या बैठकीत राहुरी तालुक्यातील देवळाली प्रवरा नगर परिषद निवडणुकीसंदर्भात महत्त्वाचे निर्णय घेण्यात आले. यावेळी देवळाली प्रवरा नगराध्यक्ष पदासाठी सामाजिक कार्यकर्ते श्री चंद्रकांत दोंधे यांच्या पत्नी सौ. अश्विनी चंद्रकांत दोंधे यांना उमेदवारी जाहीर करण्यात आली. या घोषणेनंतर कार्यकर्त्यांमध्ये मोठा उत्साह व आनंदाचे वातावरण निर्माण झाले. सौ. दोंधे या देवळाली प्रवरा परिसरातील सक्रिय सामाजिक कार्यकर्ती असून त्यांनी विविध क्षेत्रांत उल्लेखनीय कार्य केले आहे. त्यांनी महिलांच्या सक्षमीकरणासाठी महिला बचत गटांची स्थापना करून स्वावलंबनाचा मार्ग दाखविला आहे. तसेच रक्तदान शिबिरांचे आयोजन, गरजू व विद्यार्थ्यांना आर्थिक मदत, तसेच कोरोना काळात नागरिकांना अन्नधान्य, औषधे व आरोग्य सहाय्य पुरवण्याचे कार्य त्यांनी मनापासून केले आहे. या बैठकीला प्रमुख उपस्थिती महाराष्ट्र प्रभारी माननीय रामचंद्रजी जाधव साहेब, सुरेश कांबळे जिल्हाध्यक्ष, शहानवाज शेख जिल्हा उपाध्यक्ष, सुनील ओहळ जिल्हा प्रभारी, राजू खरात जिल्हा प्रभारी, प्रकाश आहिरे जिल्हा प्रभारी, चंद्रकांत दोंधे जिल्हा सचिव, संजय संसारे विधानसभा अध्यक्ष, सुभाष साबळे शेवगाव पाथर्डी विधानसभा अध्यक्ष, अशोक तांबे राहुरी विधानसभा महासचिव, अंबादास गाडे नेवासा, ज्ञानेश्वर बनसोडे सर तालुका महासचिव राहुरी, तालुका व शहर पदाधिकारी तसेच बहुजन समाज पार्टीचे अनेक कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
प्रथमतः सर्वांना जय भीम, जय शिवराय, जय संविधान. आज अहिल्यानगर येथे एक छोटीशी मीटिंग पार पडली. त्या मीटिंगमध्ये सर्व बहुजन समाज पार्टीचे जिल्ह्याचे व सर्व शहराचे पदाधिकारी उपस्थित होते. या मीटिंगमध्ये असे विषय मांडण्यात आले की जे आपल्या स्थानिक स्वराज्य संस्थेचे जे इलेक्शन होणार आहे, तर या इलेक्शनमध्ये तर बहुजन समाज पार्टीच्या राष्ट्रीय अध्यक्ष बहीण कुमारी मायावती यांच्या आदेशानुसार तर बहुजन समाज पार्टीचे जे उमेदवार घोषित करण्यात आलेले आहेत, तर बहिणजीकडून जे आदेश आले तर त्याच्यामध्ये बरेचसे उमेदवारांचे नावे आलेले आहेत. तर त्याच्यामध्ये मी आता एक या दोनच नावं आता हे सादर करतो की देवळाली शहरामध्ये जे नगर परिषदला नगर अध्यक्ष पदाकरता तर माझ्या मिसेस तो अश्विनी चंद्रकांत दोंदे ह्या नगर बहिणजीच्या आदेशानुसार तर त्यांना नगर अध्यक्षाची उमेदवारी जाहीर करण्यात आली आहे. तर मी प्रथमतः बहुजन समाज पार्टीच्या राष्ट्रीय अध्यक्ष बहीण कुमारी मायावती यांचे आभार व्यक्त करतो आणि जे माझे सर्व पदाधिकारी जिल्ह्याचे, शहराचे यांचे पण आभार व्यक्त करतो की जेणेकरून एक तळागाळातल्या व्यक्तीला आपण एवढ्या मोठ्या पदाचं तिकीट दिलेलं आहे. तर आम्ही एक सो ताकदीने आणि जेवढी आम्हाला कसरत करता येईल या ताकदीने आम्ही पूर्णपणे देवळाली नगर परिषद लढवणार आहे आणि येणाऱ्या काळामध्ये तर बहुजन समाज पार्टीचा झेंडा नगरपालिकेवर फडकवला जाईल या अपेक्षा करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम, जय श्री.
बहुजन समाज पार्टीच्या राष्ट्रीय अध्यक्षा आदरणीय बहिणजी कुमारी मायावती यांच्या आदेशानुसार आमचा स्वबळाचा नारा आहे. आदेशानुसार स्वबळाचा स्थानिक स्वराज्य निवडणुका येणार आहे. त्या निवडणुकीत आम्ही स्वबळावर लढणार आहे. तर देवळाली, राहुरी तालुक्यातील देवळाली, राहुरी आणि नगर परिषदेला नगराध्यक्ष पदासाठी आमच्या देवळालीचे सामाजिक कार्यकर्ते चंद्रकांत दोंदे, चंद्रकांत संभाजी दोंदे यांच्या पत्नी अश्विनी चंद्रकांत दोंदे यांना नगराध्यक्ष पदासाठी आम्ही बहुजन समाज पार्टीच्या वतीने तिकीट देत आहोत. राहुरी आणि देवळाली सर्व पॅनल दोन्ही ठिकाणी आम्ही सर्व पॅनल ताकदीशी लढणार आहोत.
सर्वांना जय भीम. आज अहिल्यानगर शासकीय विश्रामगृह येथे मीटिंग आयोजित करण्यात आली होती. या बैठकीसाठी महाराष्ट्राचे कॉर्डिनेटर माननीय रामचंद्र जाधव साहेब उपस्थित होते व जिल्हा अध्यक्ष सुरेश कांबळे साहेब उपस्थित होते व जिल्ह्याचे पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. आजच्या बैठकीमध्ये देवळाली राहुरी तालुका या गावामध्ये सामाजिक कार्यकर्ते चंद्रकांत दोंदे साहेब हे अनेक वर्षापासून सामाजिक चळवळीमध्ये काम करत आहे व फुलेशाहू आंबेडकर चळवळीमध्ये काम करत आहे. येथील सर्वसामान्य नागरिकांनी असा निर्णय घेतला आहे की चंद्रकांत जोंधे यांच्या पत्नी अश्विनी चंद्रकांत जोंधे, माननीय रामचंद्र जाधव साहेब यांनी अश्विनी चंद्रकांत जोंधे यांना अधिकृत उमेदवार जाहीर केले आहे आणि हे सर्वांच्या मतेने जाहीर केलेले आहे. आम्ही सर्व जिल्हा कमिटीच्या वतीने अश्विनी चंद्रकांत जोंधे यांना शुभेच्छा देतो आणि आज या ठिकाणी अधिकृत त्यांची उमेदवारी आम्ही जाहीर केलेली आहे. येथेच थांबतो. जय भीम, जय भारत.